नमस्कार मंडळी, आज आहे गणेश जयंती. गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथे बघा चिंचवडच्या राजाचं आगमन होणार आहे आणि ओ हो हो, आणि आम्ही आलेलो आहोत चिंचवड मोरया गोसावी मंदिरात गणपतीचं दर्शन घ्यायला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नाही, इथून आतमध्ये वळायच ना हळूहळू. मार्केट लागलेलं आहे. ट्रॉफिक जाम झालेला आहे. थांब थांब, तिकडून पण गाड्या येतात. मंदिरात लय गर्दी दिसते. इकडे खाऊ गल्ली आहे. हे बघा, आलेलं आहे मोरया गोसावी मंदिरात कमान. ट्रॉफिक भरपूर जाम झालेला आहे, बघू शकता. बघू शकता, दुर्वा आणि जास्वंदीचं फूल घेतलेलं आहे आपण, कारण की आपल्याला नारळ नाही फोडायचा वगैरे, त्यामुळं इकडून घेतलेलं आहे आपण ते. पांढरी रांगोळी घ्यायला पाहिजे, पांढरी रांगोळी घ्यायला पाहिजे. बघू शकता किती गर्दी आहे. मंदिर दिसत असेल तुम्हाला. मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्याच्यामुळे आतला व्हिडिओ काही येणार नाही. लाईन बघा किती. बघू शकता गर्दी. कुठून जायचं संस्कार?
होय रे, कुठून जायचं आत? कशाला? त्या मंदिरात हे करू ना. मोरया गणपतीचं दर्शन आलास? एक इथं व्हा संस्कार जर वाहतो. चला तर इथून पुढे दुसऱ्या गणपतीला चाललो आहोत. सनमडी, सनमडी इकडं आहे जर अलीकडं आणि त्यांचं आहे ते पलीकडं आहे बा, म्हणजे कर्नाटकात विजापूरपासून जवळच, दर्याबापासून पण जवळ आहे. जय हनुमान. आज शनिवार असल्यामुळे इथे पण गर्दी आहे.
नानांना पण गेले.
थांब थांब थांब, जाऊ चल.
मार्केट लय मोठं आहे.
कुठलं रे?
फळ मार्केट.
कुठं आहे?
आम्ही गेलतो ना आता गाडी.
म्हणजे ते फळ मार्केट होतं व्हय?
हा, बाहेर ना मग फळं मागवते.
गोडाऊन नव्हता का? म्हणजे कंपनी नव्हती का?
कंपनीच आहे ती मोठी, पण त्याचं एका साईडला गोडाऊन होतं त्या मार्केट. हैदराबाद, मुंबईला आहे.
अध्यक्ष माननीय कैलासचे आहेत.
हे 2 दिवस
या ठिकाणी हा सन्मान होत आहे.
त्यानं माल विकलेला.
मी कैलास आहेत आणि बाबांना विनंती करतो हा सन्मान
त्याला विकलाय तो म्हणत होता थांबा जरा, तिथंच उतरवा पण.
सन्मानाचं स्वरूप आदरणीय काकांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
टाटा मोटर्समध्ये अतिशय उच्च पदावर काम करणारे, परंतु धार्मिक कार्याचा वसा घेणारे आणि समाजसेवेचा वसा घेणारे शेठ आहे, त्यांच्या शुभ हस्ते होतोय. मी सर्वच कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी श्री पडवळ माधव विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूलचे कोणी प्राध्यापक, प्रिन्सिपल, हरिभक्त परायण उद्धव महाराज कोळपकर आणि रामलिंग महाराज मोहिते आपणास विनंती आहे की महाराज मंडळींचा
चला, दर्शन सरकत राहायचं आहे.
वीज चालक मावशी या ठिकाणी आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही दर्शन घेऊन महाप्रसाद घेऊन आता घरी चाललो आहोत. तर व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.